इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या होणाऱ्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून आता मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. शुक्रवार दिनांक 16 रोजी सकाळी 10 वाजता राजीव गांधी भवन येथे मतमोजणीस सुरुवात होणार असून दुपारी 1 वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येण्याची शक्यता आहे. 16 प्रभागातील निकाल एकाच वेळी जाहीर होणार असल्याने रहिवाशांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महानगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी 16 प्रभागातून तब्बल 230 उमेदवार रिंगणात उतरले होते. गुरुवारी दिनांक 15 रोजी पार पडलेल्या मतदानानंतर सर्व ईव्हीएम मशीन राजीव गांधी भवन येथील स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आले असून त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याद्वारे 24 तास नजर ठेवण्यात येणार आहे. मतमोजणीची प्रक्रिया 4 विभागामध्ये राबविण्यात येणार असून प्रत्येक विभागात 8 टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यानुसार प्रत्येकी 2 ईव्हीएम मशीनची मतमोजणी प्रत्येक फेरीत होणार आहे. एका फेरीत एकूण 32 ईव्हीएम मशीनवरील मतदान मोजले जाईल. संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया 8 ते 11 फेऱ्यांमध्ये संपूर्ण होणार असल्याची माहिती निवडणूक अधिकारी तथा आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली. मतमोजणी पहिल्या व तळमजल्यावर होणार असून 4 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली एकाच वेळी 4 ठिकाणी मतमोजणीस सुरुवात केली जाणार आहे. प्रत्येक उमेदवाराच्या 2 प्रतिनिधींना मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रवेश देण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी प्रशासनाने कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. सुमारे 1600 अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून 600 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरात कोणताही संवेदनशील अथवा अतिसंवेदनशील मतदान केंद्र नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. मात्र 74 अधिक संवेदनशील ठिकाणी वेबकास्टिंगद्वारे विशेष लक्ष ठेवण्यात आले होते. मतदान यंत्रे वाहतुकीसाठी 72 वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी 2 निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिल्याच महापालिका निवडणुकीत कोणाची सत्ता येणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले असून शुक्रवारी दुपारी इचलकरंजीच्या राजकारणाचे चित्र स्पष्ट होणार आहे.